नमस्कार मंडळी, हे आहे पुण्यातील झपूर्झा म्युझियम. ज्याप्रमाणे पुना गाडगीळ सन्स यांची सोन्या चांदीची दुकानं आपल्या मनामध्ये घर करतात, त्यांचंच हे म्युझियम आहे. अजित गाडगीळ यांनी याची स्थापना केलेली आहे. या ठिकाणी 10 वेगवेगळ्या प्रकारची दालनं आहेत. पारंपरिक असे जुने दागिने आपल्याला पाहायला मिळतात. तसेच या ठिकाणी चांदीची भातुकली ही फार विशेष मला आवडली. या ठिकाणी प्रभात चित्राचे एक मोठं दालन आहे. इथे जुन्या फिल्ममध्ये वापरल्या गेलेल्या वस्तूचं संग्रह या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर दिव्यांचं एक सेपरेट दालन आहे. ग्रामोफोन जुन्या काळातील आपल्याला इथं पाहायला मिळतात. पैठणी व पैठणीचे एक वेगळं दालन आहे. जुन्या काळातील पैठण्यांचं या ठिकाणी संग्रह केलेला आहे. त्याचबरोबर मोठं ॲम्पी थिएटर इथं आहे.